तपोवन ते रहाटगाव परिसरातील मध्यभागी बसविण्यात आलेली जेतवन डेबूजी नगर झोपडपट्टी मनपा प्रशासनाने निर्माण केली आहे. या परिसरात अनेक समाज बांधवांनी आपला संसार थाटला असून गुण्या गोविंदाने राहत आहे. मात्र याच परिसरात काही जणांनी अवैध पद्धतीने घरे बांधून या ठिकाणी अवैध गावठी दारू काढून विक्री सुरू केली. यातच या परिसरातील महिलांनी त्यांना हटकले असता त्यांना शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. याच परिसरातील एका युवकाला अवैध गावठी दारू विक्रेत्यांनी कुऱ्हाडीने हमला केला, ज्यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला आहे. एवढेच नाही तर या लोकांनी येथील नागरिकांच्या घरावर तुफान दगडफेक केली. सुदैवाने नांदगाव पेठ गाडगेनगर पोलिसांनी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. या दारू विक्रेत्यामुळे महिला, लहान मुलांना त्रास होत असून शिवीगाळ भांडण निर्माण होत आहे. यामुळे शेवटी बसपाच्या वतीने मंगळवारी पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांना निवेदन देण्यात आले. बसपा जिल्हा अध्यक्ष सुदाम बोरकर यांच्या नेतृत्वात डेबूजी नगर महिला पुरुषांनी निवेदन दिले. डेबूजी नगरातील अवैध दारू विक्रेत्याविरोधात कडक कारवाईची मागणी करण्यात आली.
4/2021 रोजी जेतवन डेबूजी नगर या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी मी 2 वाजेपर्यंत हजर होतो आणि 2च्या नंतर मग महिलांची मिटिंग झाली. 2च्या पहिले महिलांची मिटिंग झाल्यानंतर मी परत आलो आणि त्या महिलांनी जे काम सँक्शन झालं त्या ठिकाणी त्यांना पत्र दिलं. त्या ठिकाणी 5000 लोकवस्ती आहे आणि त्या ठिकाणी डेबूजी नगर हे नाव दिलेलं आहे, शासनाने झोपडपट्टी बसवलेली आहे. आणि त्या ठिकाणी 10 की 15 घरं पारधी समाजाची, मला कुठल्याही समाजावर बोलायचं नाही आहे, पण पारधी समाजाचे लोक त्या ठिकाणी राहतात, ते लोक आमचेच आहेत. पण त्या ठिकाणी दारूचा व्यवसाय करतात, दारूच्या भट्ट्या काढतात, दारूच्या भट्ट्या आणि दारूचा व्यवसाय. माझ्याकडे फोटो आहे आणि व्हिडिओ शूटिंग आहे. या मुलाला पहा कुऱ्हाडीनं मारलेला आहे, कुऱ्हाडीने मारलेला आहे, मरता मरता वाचला हा मुलगा, मरता मरता वाचला. आणि त्या मुलांनी हे लोक जेव्हा त्या ठिकाणी गेले तर ते लोकांनी बोलले की हा आमचा व्यवसाय आहे, आम्हाला कुठलाही उद्योग नाही आहे म्हणून आम्ही दारू काढतो आणि दारू विकतो. आणि हे लोकांनी, महिलांनी त्यांना विरोध केला तर या लोकांना या वस्तीवर गौतम बुद्ध डेबूजी नगराला गोटमार केली, अक्षरशः गोटमार केली आणि कुऱ्हाडीने मारले याला, कुऱ्हाडीने मारला, 8 टाके लागले याला, मरता मरता वाचला, पळाला त्या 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 ठिकाणी. आम्हाला असं म्हणायचं आज CP मॅडमला आम्ही निवेदन देत आहे. पण या डेबूजी नगरमध्ये घटना घडली, त्या ठिकाणी पहिल्यांदा गाडगेनगरचे पोलीस आल्यानंतर नांदगावचे आले आणि रात्रभर ती पोलीस तिथं राहिले. ती व्यवस्था पाहून रात्रभर पोलीस राहिले. पोलीस गेली असती त्या ठिकाणी तर खुनाखुनी झाली असते, हत्या झाली असती. म्हणून आम्ही तो कायमस्वरूपी धंदा त्या ठिकाणी आम्हाला नसावा म्हणून आम्ही CP मॅडमला इथे दाद मागायला आलो. आणि महत्त्वाची बाब की ते लोक तिथे राहत नाही, फक्त धंदा करतात आणि 10 झोपडपट्ट्यात माहिती आहे कुठून ते लोक आलेले आहेत. ते लोक आमच्या आहेत, पुन्हा सांगतो मी, ते लोक आमच्या आहेत. पण असा व्यवसाय नको करा, तुम्ही कामाला जा, रोजगार करा. Amravati शहरामध्ये भरपूर रोजगार आहे आणि लोक तो धंदा धंदा करत नाही. दारूचा धंदा काढणे आणि विकणे हा त्यांचा व्यवसाय बनलेला आहे या ठिकाणी आणि शहरामध्ये वातावरण खराब होत आहे. म्हणून आम्हाला CP मॅडमला नम्र विनंती आहे की तो लवकरात लवकर धंदा बंद करा आणि या मुलाला ज्या लोकांनी मारलं त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि ते इनलिगल झोपड्या ज्या आहेत इनलिगल झोपड्या तिथून तोडून टाका, ही आमची बहुजन समाज पार्टीची मागणी आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.